नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस टी मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहू या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अधिकाधिक शाळांमध्ये बुद्धिबळ खेळ रुजवण्यासाठी बुद्धिबळपटू आणि शिक्षकांनी पुढाकार घ्यावा माजी आमदार नरेंद्र पवार आणि केरेमचे आयुक्त अभिनव गोयल यांच्यातील बुद्धिबळ सामना ठरला अनिर्णित बुद्धिबळ खेळांमुळे केवळ आपली बुद्धी तल्लक होत नाही तर हा खेळ खेळणाऱ्या व्यक्तीमध्ये आयुष्यातील ध्येय साध्य करण्याची ही शक्ती असते त्यामुळे कल्याण डोंबिवलीतील अधिकाधिक शाळांमध्ये हा खेळ रुजविण्यासाठी पट्टू आणि त्यांच्या शिक्षकांनी पुढाकार घेण्याची गरज कल्याण पश्चिमेचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी व्यक्त केली कल्याणच्या सुप्रसिद्ध न्यू हायस्कूल शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचे औचित साधून कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि जनरल एज्युकेशन सोसायटीच्या न्यू हायस्कूल शाळा कनिष्ठ महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आणि ठाणे जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या सहकार्याने आयोजित जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याचे माजी आमदार नरेंद्र पवार के आयुक्त अभिनव गोयल शिक्षण विभागाचे उप आयुक्त संजय जाधव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या जिल्हास्तरीय स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला बुद्धिबळ हा केवळ एक खेळ नसून बौद्धिक विकासाचा आणि व्यक्तिमत्व घडविण्याचा प्रभावी मार्ग आहे भारताच्या मातीमध्ये मा जन्माला आलेला हा खेळ खेळ आज संपूर्ण जगभर लोकप्रिय असून सर्व वयोगटांमध्ये तो जात, जात असल्याचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितले तर याकडे केवळ एक करमणुकीचा खेळ म्हणून पाहणे हे अतिशय चुकीचे असून बुद्धिबळामुळे एकाग्रता स्मरणशक्ती आणि विश्लेषण करण्याची क्षमता वाढते प्रत्येक चाल विचारपूर्वक करावी लागते त्यामुळे खेळाडू समस्यांचे निराकरण करण्यास सक्षम होतो नियोजन रणनीती आणि योग्य वेळी निर्णय घेणे या कौशल्याचे विकास होत असल्याने आयुष्यातील ध्येय साध्य करण्याच्या दृष्टीने हा खेळ अतिशय महत्वाचे असल्याचेही त्यांनी यावेळी अधोरेखित केले तसेच विद्यार्थ्यांच्या कला गुणांसाठी शाळेमध्ये राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांसोबत नरेंद्र पवार यांनी शाळेच्या प्राचार्य ज्योती लोहार मॅडम यांचे विशेष कौतुक केले दोन दिवस चालणाऱ्या या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये कल्याण डोंबिवलीच्या तीनशे पन्नास शाळांमधील अभिनव गोयल यांच्यात बुद्धिबळाचा रंगदार सामना दरम्यान या स्पर्धेचा उद्घाटन सोहळ्यानंतर माजी आमदार नरेंद्र पवार आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल या दोघांमध्ये झालेल्या बुद्धिबळाचा सामना चांगलाच लक्षवेधी ठरला या दोघांनीही एकमेकांना तोड चाली करत एकमेकांवर मात करण्याचे जोरदार प्रयत्न केले मात्र दोघांनीही हे सर्व प्रयत्न तितक्याच ताकदीने आणि चाणा परतवून लावण्याचे दिसून आले अत्यंत रंगतदार अवस्थेत पोहोचलेला हा सामना अखेर वेळेअभावी बरोबरीत सोडवण्यात दोघांनाही यश आले या, या उद्घाटन सोहळ्याला जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष उपद, मिलित कुलकर्णी कार्यवाह विकास पाटील शाळा समिती अध्यक्ष प्रदीप गोसावी संचालक मंडळ सदस्य साळीसर राधाकृष्ण पाठक सुनील पाटील वैशाली पाटील न्यू हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य ज्योतिला होत उपप्राचार्य दिलीप वाघ यांच्यासह इतर शिक्षक वर्ग उपस्थित होते तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बे दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याचळी तोपर्यंत धन्यवाद